उपस्थित सर्वांचे मी वर्धमान परिवारातर्फे हार्दिक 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 स्वागत करतो. भगवान महावीराच्या चरणी वंदन करून आजच्या कार्यक्रमात आशीर्वचन देण्यासाठी उपस्थित गुरुदेव एकशे आठ उपाध्याय निरंजन सागरजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि मला खूप आनंद आहे आणि खूप आपल्या सर्वांच्या प्रेमाचा आज हा सोहळा आहे. त्याच्यात अजून अभिमानाची गोष्ट सर, पालकमंत्री, ही सहा नंबरची शाखा आपल्यामुळे सुरू झाली. इथं आजचं उद्घाटन पहिल्यांदा पालकमंत्र्यांनी केलेलं आहे आणि याच्या वटवृक्षाचं आज जे आहे त्याचं उद्घाटन आज आपले सहकार मंत्री बाबासाहेब पाटील करत आहेत. सर, अजून एक अं, सहकार मंत्री साहेब, नाव जरी वर्धमान असलं तरी सर्व जाती धर्माचे डायरेक्टर याच्यात आहेत आणि आज एक लाख सभासदामध्ये सर्व तळागाळापासून तर मोठ्या लोकांपर्यंतचा वटवृक्ष आज वर्धमाननी उभा केलेला आहे. मला या प्रसंगी सर्व डायरेक्टर, आमच्या सीईओ मॅडम देशमुळे, सल्लागार व कर्मचारी त्यांचं खरंच एवढं मोठं अभिनंदन आणि हे करावं वाटतं की त्याच्यामध्ये मला शब्द नाही.
नमस्कार, मी डॉक्टर शांतीलाल तेजमल सिंगी, अध्यक्ष, वर्धमान नागरी सहकारी पतसंस्था. आज वर्धमान नागरी सहकारी पतसंस्थेच्या कॉर्पोरेट ऑफिस म्हणजे हेड ऑफिसचं उद्घाटन माननीय नामदार बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, तसेच संजयजी शिरसाट पालकमंत्री, तसेच अतुलजी सावे महाराष्ट्र राज्याचे मंत्री, तसेच भुमरे साहेब आणि आशीर्वचन देण्यासाठी गुरुदेव विरंजन सागरजी यांच्या सानिध्यात आज वर्धमान नागरी सहकारी पतसंस्थेच्या हेड ऑफिसचं उद्घाटन झालं. आणि मला खूप आनंद आहे या गोष्टीचा की सहकार क्षेत्रात दिवसेंदिवस परिस्थिती आपल्या सर्व पत्रकार बंधूंना माहीत असताना आज या लेवलवर एखाद्या पतसंस्थेचं ऑफिस असणं ही आपल्या सर्वांसाठी गौरवशाली बाब आहे. याचं द्योतक आपण साक्ष आहात की आज दोन हजार लोकांच्या वर या पेंडॉलमध्ये उपस्थित होता जनसमुदाय, वर्धमानवर प्रेम करणारा आणि वर्धमाननं जे विश्वास निर्माण केला या सर्वांमध्ये, अशी घोडतोड सातत्यानं वर्धमानची चालू राहावी आपल्या सर्वांच्या साक्षीनं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. खूप खूप मनापासून आपल्या सर्वांचे धन्यवाद.
एखाद्या कॉपरेटिव्ह बँकेच्या हेड ऑफिसच्या उद्घाटनाला एवढे लोक मी पहिल्यांदा पाहतो. एक तर कॉपरेटिव्ह बँक म्हणलं तर पहिली धडकी भरते. आताही काही लोक जेलमध्ये आहेत. परंतु सिंदखेडा जेव्हापासून यांनी पहिली शाखा या ठिकाणी उद्घाटन केली, बाबासाहेब त्या शाखेचं उद्घाटन सुद्धा मी केलं. मला माहिती कोणती बँक चालणार आणि कोणती बँक चालणार नाही. नाव संजय असल्यामुळे मला थोडं दूरच दिसतंय. आणि सिंगी सुद्धा मला प्रत्येक बँकेच्या उद्घाटनाला यासाठी बोलवतो, कारण त्याच्या बँकेमध्ये माझं खातं नाही. ज्या बँकेमध्ये खातं नसतं तो माणूस त्या माणसाला हे तो लोन देत नाही, म्हणून मला लोनही मिळत नाही आणि आता सन्मान मिळतो. दोन्ही गोष्टी कशा साध्य करायच्या त्या सिंगीकडून शिकल्या पाहिजे.
सर्वात महत्वाची.
प्रमुख अतिथीगण.
आणि त्याची कारण सुद्धा तशीच आहे. आपल्या शहरामध्ये असेल, शेजारी बीड जिल्ह्यामध्ये असेल, अगदी नावारूपाला त्यांची जाहिरात म्हणून टीव्हीवरती असायची. आता पतसंस्थेच्या माध्यमातून लोकांना कशा प्रकारचा त्रास झाला आणि आणि दिवाळीच्या सणामध्ये त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू या पतसंस्थाने आणले. त्यामुळे आता हल्ली पतसंस्थांकडे व्याज जरी चांगलं म्हटलं तरी त्यात विश्वास आपला त्यामध्ये बसत नाही. परंतु आज एवढ्या सगळ्या अडचणीमध्ये सुद्धा या राज्यामध्ये वर्धमान पतसंस्था ही बाराशे कोटी रुपयाच्या ठेवी देणारी मला वाटतं पहिली पतसंस्था आहे असा उल्लेख केला तर मी ते चुकीचं या ठिकाणी होणार नाही. कारण याचे चेअरमन डॉक्टर शांतीलालजी सिंगी साहेब हे स्वतः डॉक्टर असल्यामुळं या पतसंस्थेचं आरोग्य चांगलं राहिलेलं आहे.
तो आपल्या ठेवीच्या समोर आपला डिस्बर्समेंट किती आहे ते स्टडी केली पाहिजे.
आणि
त्याचा एक जो थंब रूल आहे त्याचा तो अभ्यास केला पाहिजे. आणि त्यामध्ये मला नक्कीच खात्री की शिंदे साहेब त्यांचे सगळे संचालक मंडळ जे आहे ते अतिशय अभ्यास मंडळी आहेत. अतिशय चांगला अभ्यास करून आज अनेक लोकांना प्रशस्ती ते गरज लागत असते. आणि अनेक संस्था ग्रामीण भागात आहे. काकासाहेबांच्या संस्थेला मला जायची सुद्धा एक संधी मिळाली. अतिशय उत्कृष्ट आणि हायटेक एखाद्या म्हणजे या फॉरेन बँकेत सुद्धा लाजवणारी जशी संस्था तशी त्यांची संस्था आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी त्याच पद्धतीने आपण इकडे जी आज आपलं मुख्य कार्यालय उघडले ते अतिशय उत्कृष्ट आहे. मी मी पण आरतीला सुद्धा संस्थेत अतिशय चांगला हा उपक्रम आपण इकडे केलेला आहे. आणि नक्कीच नंतर बाबासाहेबांना पण दाखवा, बाबासाहेब बघण्यासारखी अतिशय उत्कृष्ट असे संस्था यांनी तयार केलेली आहे. तो आपल्या ठेवीच्या समोर आपला डिस्बर्समेंट किती आहे ते स्टडी केली पाहिजे. त्याचा एक जो थंब रूल आहे त्याचा तो अभ्यास केला पाहिजे. आणि त्यामध्ये मला नक्कीच खात्री की शिंदे साहेब त्यांचे सगळे संचालक मंडळ जे आहे ते अतिशय अभ्यास मंडळी आहेत. अतिशय चांगला अभ्यास करून आज अनेक लोकांना प्रशस्ती ते गरज लागत असते. आणि अनेक संस्था ग्रामीण भागात आहे. काकासाहेबांच्या संस्थेला मला जायची सुद्धा एक संधी मिळाली. अतिशय उत्कृष्ट आणि हायटेक एखाद्या म्हणजे या फॉरेन बँकेत सुद्धा लाजवणारी जशी संस्था तशी त्यांची संस्था आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी त्याच पद्धतीने आपण इकडे जी आज आपलं मुख्य कार्यालय उघडले ते अतिशय उत्कृष्ट आहे. मी मी पण आरतीला सुद्धा संस्थेत अतिशय चांगला हा उपक्रम आपण इकडे केलेला आहे. आणि नक्कीच नंतर बाबासाहेबांना पण दाखवा, बाबासाहेब बघण्यासारखी अतिशय उत्कृष्ट असे संस्था यांनी तयार केलेली आहे.
ठराव असेही म्हणता येत, सगळेच वकील ठराव असेही म्हणता येत. म्हणून देत असताना त्याचं बॅलन्स शीट बघितलं पाहिजे, त्याचं सिबिल बघितलं पाहिजे. आपल्याकडे बापदादा पहिले सतत म्हणायचे, बाप बरा पण पत मोडले. म्हणून मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये आपण काम करत असताना त्या सगळ्या गोष्टीचं शिस्तीचं पालन केलं पाहिजे. जगामधले श्रीमंत माणसं ठरवायची, एकदा तिथे बैठक झाली आणि दरवर्षी ठरवायचे, मग त्यावर्षी नवीन एक पायंडा पाडला.
की असेच बसलेले माणसं, या बाजूला कर्ज न घेतलेले माणसं, बापदादापासून त्यांचं बॅलन्स तगडं आणि या बाजूला विशाल जसा बसलाय कदम, या बाजूला कर्ज घेणारे माणसं. पण आतापर्यंत त्यांनी मात्र जगाचा श्रीमंत माणूस इकडलाच काढला होता. पण त्याचबरोबर म्हणजे की कर्ज घेणाऱ्या लोकांना ते काढूया. मग इकडे बसणाऱ्या माणसाचं सगळं बघितलं, इन्कम टॅक्स बघितलं, रिटर्न बघितलं, टॅक्स किती भरला. या माणसाला इकडल्या लाईन मध्ये सगळ्यात मोठ्या माणसाचा दहा हजार कोटीचा टर्नओव्हर होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.